मित्रांनो, उद्या सकाळच्या पहारी वातावरण हे पूर्णपणे काही भागातलं मोकळं होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूर वगैरे भाग आणि नागपूरचा काही मोजका एरिया, पण इथे एक मोठा ट्विस्ट देखील आहे. यामध्ये वातावरण मोकळं झाल्यासारखं वाटेल, गरमीची लेवलही वाढणार आहे, ढगांची गर्दीसुद्धा निर्माण होणार आहे. ढगांची गर्दी निर्माण झाल्याबरोबरच ढग जमू लागतील आणि काही भागांना पेंडवणी ते मध्यम स्वरूपाचा तर एखाद दोन ठिकाणी गरमीची लेवल जास्त वाढल्यामुळे गर्जनेचे प्रकार देखील घडतील, मेघगर्जना देखील होऊ शकते. तर आज आपण पाहिले मेहकरच्या उत्तर भागामध्ये काही ठिकाणी, तर व्हिडिओ आलेच आपल्यापर्यंत अशा भागांमध्ये जसं की अहिल्यादेवीनगर परिसर, पैठण वगैरे भागांमध्ये तो पाऊस झालेला होता. बरेच जण याला थोडंसं वेगळं वळण देतील, पण मी पहिल्यापासून तुम्हाला तेच सांगत आलेलो आहे की पाऊस हा सर्वदूर नाही, 25%च भागांना तो कॅपॅसिटीनुसार पडणार आहे. त्यामध्येही तीन प्रकारची तीव्रता आहे. एक म्हणजे 10-5 गावांना पेंडवलता, बऱ्याच ठिकाणी नुसतं पत्रावून पाणी वगळल एवढीच कंडिशन आहे. पण बरेच जण जाणून बुजून तुम्ही पाऊस सांगितलाय पडला नाही, तुम्ही पाऊस सांगितलाय पडला नाही. मित्रांनो, जेवढा सांगितला, जी पद्धत सांगितली त्या पद्धतीनुसार वातावरण झालेलं आहे आणि ते पडलं देखील आहे. पण जी कंडिशन सांगितली 25%मध्ये त्या तिन्ही पद्धतीचं हे वातावरण झालेलं आहे. तर आता उद्याची कंडिशन काय आहे, 5 डिसेंबरचा अंदाज काय राहील याबद्दल बोलणार आहोत. तर उद्याची 5 डिसेंबर सकाळपासून परिस्थिती आपण जर पाहिली तर यवतमाळची आणि नांदेडची जे बाउंड्रीलगतचे जे भाग आहेत, किनवट वगैरे, तर या परिसरामध्ये हलके पद्धतीचे थोडे सकाळच्या पहारी जाणवतील. एखाद दोन ठिकाणी परभणी शहरातही जाणवतील, परभणी पट्ट्यामध्येही जाणवतील, मोजक्या ठिकाणी माजलगाव पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम सरी जाणवतील. नक्कीच शंकू काळे सर अशाच पद्धतीने सांगितलं होतं आणि अशाच पद्धतीने होत राहिले. कुठल्याही प्रकारचा मोठ्या पावसाचा आवही आणला नाही आणि थंबनेलही तसं नव्हतं. तर उद्या दुपारनंतर ढगांची रेलचेल, गरमीची लेवल ही वाढली असल्यामुळे आणि सकाळच्या पद्धतीनुसार वातावरण हे ढगाळलेलं जे नांदेड शहराकडून बनत जाईल आणि पश्चिमेकडे ट्रान्सफर होत जाईल, त्यामुळे पूर्णा आणि परभणीचे पूर्वेकडील भाग याच्यामध्ये काही दक्षिणेकडील भाग आणि पश्चिमेकडील भागातही एक दोन ठिकाणी सकाळच्या पारीला धुईचं आणि गोंगारल्यासारखं वातावरण तयार होईल आणि त्याच काळामध्ये हलक्या पद्धतीनं पाऊसही जाणवायला लागेल, अशी कंडिशन मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होते. दुपारनंतर वातावरण हे गरमीचं थोडं मोकळं झाल्यासारखं वाटेल, पण याच काळामध्ये मालेगावपासून ते खानदेश एरियापर्यंत ढगांची गर्दी वाढायला सुरुवात होईल. संध्याकाळची वेळ असेल, नंदुरबारमध्ये, धुळ्यामध्ये तसेच जळगावच्या काही मोजक्या भागांमध्ये एखाद दोन ठिकाणी मेघगर्जना वाटेल, पण तो पाऊस एवढाही पडणार नाही, पण काही काही ठिकाणी जोरदार सटकारी होऊन तो पाऊस उघडून जाईल. त्यानंतर उद्या जे लातूर आणि परभणीसाठी LP pressure condition जी बनलेली आहे, याच LP pressure कंडिशनच्या एरियामध्ये ही वातावरण देखील निर्मिती होण्याचे चान्सेस आहेत. उद्या परभणी आणि जो काही मालेगाव पासून उत्तरेकडील भाग, धुळ्याचा, नंदुरबारचा, शहाद्याचा परिसर काही मोजक्या ठिकाणी, तर जळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी ढगांची गर्दी वाढेल आणि तेही हलक्या सरी जे महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी घडले सेम त्या पद्धतीने तिथे घडू शकतं असा अंदाज मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होतोय आणि तो आपण देतसुद्धा आलेलो आहे. तर त्यानंतर सांगलीमध्ये धुरकट वातावरण, ढगाळलेलं वातावरण ही उद्याची कंडिशन आहे. 5 डिसेंबरची ही कंडिशन होती. त्यानंतर शुक्रवारवरती मी सायक्लॉनचं थंबनेल ठेवलं आहे, चक्रीवादळाचं थंबनेल ठेवलं आहे, त्याबद्दलही बोलणार आहोत. थोडा 2 मिनटं धीर धरा, ठीक आहे. तर शुक्रवारी वातावरण हे विदर्भातलं, पश्चिम महाराष्ट्रातलं, मराठवाड्यातलं कमी होताच, पण कर्नाटकमध्ये हे वातावरण सिस्टम पूर्वेकडनं वारे जोराने वाहून, मध्यम स्वरूपाचे वाहून, बाष्पयुक्त वाऱ्यामुळे हे वातावरण बेळगाव, निपाणी परिसर, कोल्हापूरचा काही एरिया, सांगलीचा काही एरिया, रत्नागिरी कोकण किनारपट्टीचा काही एरिया, हा वातावरण मराठवाड्यात जे घडलं आहे, महाराष्ट्रात जे घडलं आहे त्याच पद्धतीने ते बरसणार आहे. पण कर्नाटकमधली कंडिशन थोडी वेगळी आहे. जो ऊसतोड कामगार हुबळी, बिजापूर किंवा हुबळीचे जिल्हा परिसरामध्ये आपल्या कामासाठी गेलेला आहे, या भागात याच काळामध्ये वातावरण हे झाकाळून जाणार आहे. सकाळपासून किंवा दुपारनंतर मध्यम स्वरूपाचे सटकारे मागं सटकारे, बुरबुरी मागं बुरबुर अशी यांची फजिती करणारं वातावरण आहे. ती शुक्रवार आणि शनिवारची तारीख आहे. शुक्रवारी तरी वातावरण थोडं राहील, पण शनिवारी वातावरण या काळामध्ये जास्त राहणार आहे असं मॉडेलनुसार चांगल्याच पद्धतीने वातावरण बिघडताना दिसतंय. शनिवारची कंडिशन ही दक्षिण हुबळी, कर्नाटकच्या पश्चिम भागामध्ये एखाद दोन ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार सटकाऱ्यांची कंडिशन आहे. 15 ते 20 मिनिटं पाऊस चालणारा हा पाऊस कर्नाटकमध्ये चांगला बदल ह्या 2 दिवसामध्ये शनिवार आणि शुक्रवार आणि शनिवारच्या 2 दिवसामध्ये घडून येईल. नंतर तिकडेही वातावरण कमी होईल काही मोजक्या दिवसासाठी. नंतर चक्रीवादळाचा देखील सावट पुन्हा एकदा येते. त्याचा महाराष्ट्रावरती काय परिणाम राहील, मॉडेलनुसार काय संकेत मिळाले, मॉडेलच्या कोडिंगनुसार अभ्यासामध्ये काय गोष्टी आढळून आल्यात त्या तुमच्यासमोर व्यक्त करणार आहेत. पण महाराष्ट्रातलं वातावरण हे फक्त आता शुक्रवारपर्यंतच मर्यादित आहे. शुक्रवारी नंतर हळूहळू कमी होईल. एखाद दोन ठिकाणी चंद्रपूरमध्ये, सांगलीमध्ये असे अपवाद घडतील. उद्याच्या दिवस सिस्टम आहे तीही परभणी, मराठवाड्यातला नांदूर वगैरे भाग, नांदेड वगैरे भाग, लातूर वगैरे भाग, माजलगाव पट्टा, बीडचा काही पूर्वेकडील भाग इथपर्यंत आहे. नंतर इकडे खानदेशामध्ये उत्तर भागामध्ये आहे, हे देखील असणार आहे. आणि रविवारनंतर हे वातावरण हळूहळू मोकळं होऊ जाईल. त्यानंतर पुढची कंडिशन अशी आहे की मित्रांनो, 7 तारखेनंतर वातावरण हळूहळू कमी होताच एक बंगालच्या उपसागरामध्ये जसं फेंगल आलं होतं त्याच पद्धतीने हेही येणार आहे, पण याची तीव्रता फेंगलच्या तुलनेमध्ये फक्त 25% कमी आहे. तो दक्षिण भारतामध्ये काय परिणाम करेल आणि याचा महाराष्ट्रावरती काय परिणाम होणार आहे, त्यानंतर तुम्ही जे कमेंट करतायत ते कमेंट मी घेण्याचा प्रयत्न करेल. तर फेंगल नावाच्या चक्रीवादळानंतर एक दुसरं एक चक्री सायक्लॉन क्रिएट होण्याच्या मार्गावरती आहे. श्रीलंकेजवळ याचा सर्वाधिक जास्त प्रभाव दिसून येतोय आणि त्यानंतर हा तमिळनाडूची दक्षिण साईड, बेंगलुरू वगैरे परिसराकडे, केरळकडे हा जास्त प्रमाणात आपला प्रभाव टाकणार आहे. पण या काळामध्ये उत्तर भारतामध्ये पश्चिम बंगालच्या नंतर येऊन ठेपलेला WD हा सुद्धा सक्रिय आहे. दोन्हीचं जर कॉम्बिनेशन झालं तर महाराष्ट्रातल्या नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि या एरियामध्ये महाराष्ट्राचा पूर्व विदर्भामध्ये पुन्हा 9 ते 11 दरम्यान पावसाच्या सरी कोसळू शकतात. 15 डिसेंबरच्या 2 दिवस अगोदर किंवा नंतर ही जी कंडिशन आपण मागील 20 दिवसापासून सातत्यानं सांगत आलेलो होतो, तुम्हीही ते व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. त्या पद्धतीने ही सिस्टम क्रिएट होते. मॉडेलचा एकही आपण शब्द वाया जाऊ दिला नाही, हे देखील तुमच्या लाईकच्या माध्यमातून थोडक्यात समजायला लागले. तर 9 तारखेला हे सायक्लॉन आपलं रूप धारण करायला सुरुवात होईल. 10 तारखेला याचं पुन्हा रूप पूर्णपणे चक्री स्थितीमध्ये निर्माण होण्याची शक्यता अधिक दाट आहे. आणि हे सायक्लॉन तयार झाल्याच्यानंतर हे पॉंडिचेरी या भागाकडे पुन्हा एकदा प्रस्थान करते. चेन्नईला जसं मागील काळामध्ये झाले तसं ह्याही काळात होऊ शकतं असा धोका सर्वात प्रथम कुठल्याच मॉडेलने, कुठल्याच जागतिक संस्थेने सुद्धा आणि आपल्या भारतीय संस्थेने सुद्धा दिला नाही असा अंदाज अधोरेखित करण्यासाठी किंवा आपण स्क्रीन रेकॉर्डिंग व्हिडिओसुद्धा करू शकता लाईव्हच्या माध्यमातून. तर अशा प्रकारे तारीखही डिक्लेअर करतोय. याची धडकण्याची तारीख संभाव्य शक्यता 11 आणि 12 डिसेंबर नक्की असणार आहे. एक सायक्लॉन क्रिएट होणार आहे. पहिल्याही सायक्लॉनची पूर्वकल्पना आपण 20 ते 15 दिवसा अगोदर दिली होती. आता तीच पुन्हा एक नवीन सायक्लॉनची सेम त्या जागेवरती तसाच प्रभाव करणारा सायक्लॉन येते आहे. तर त्याची प्रभाव क्षमता देखील सरळ सरळ चेन्नईच्या मार्गस्थ आहे. चेन्नई किंवा पॉंडिचेरी ह्या दोन शहराला पुन्हा एकदा सायक्लॉनचा धोका होणार आहे. याचे महाराष्ट्रामध्ये अद्यापही सायक्लॉन बनायचं बाकी आहे आणि दक्षिण भारत मी आज डिक्लेअर केला आहे, तमिळनाडू, कर्नाटक याचे संकेत आहेत. पण महाराष्ट्रासाठी मला अजूनही 48 तास लागणार आहेत. ह्या 48 तासामध्ये पुन्हा काही बदल झाला किंवा महाराष्ट्राकडे येण्यासाठी आता सध्या 40% महाराष्ट्राकडे त्याची पुन्हा धाव आहे, नाही म्हणत नाही आहे. 40% वातावरण हे महाराष्ट्रात पुन्हा प्रभाव टाकणार आहे. पण जसं आताच्या वेळेला 70 ते 80% त्याने प्रभाव टाकला आहे, पण त्याचा पाऊस तेवढ्या पद्धतीने पडला नाही. तर अशाच प्रकारे हे पुन्हा धाव टाकेल का याची सुद्धा तुमच्यासाठी पूर्व कल्पना देईल. पण थोडी धाकधूक धुळीची आहे, जे नेमके चांगला पाऊस झाल्यामुळं शेतकरी भाजीपाला पिके असतील, फळबाग पिके असतील, टरबूज असेल, कुठल्याही प्रकारचे पिकं घेत असतील, यांना मात्र पुन्हा धुळीचा अलर्ट, धुळीचा परिणाम, पुन्हा धुळीचे संकेत हे पुढील आठवड्यातही जाणवणार आहेत. तर आता तुम्ही सगळ्यांनी समजून घेतलं असेल सायक्लॉन कसं येणार आहे, उद्याचा पाऊस कसा होता हे देखील समजून घेतला आहे. तर आता नक्कीच तुमच्या कमेंटला वळतोय. सगळ्यांनी विनंती आहे उद्याच्या दिवसच माहिती विचारा, कारण की सगळी माहिती मी पुढची दिलेली आहे. पण आपण उद्या काय घडणार आहे या बाबतीत देखील तुमचा अंदाजाचं कमेंट आपण घेणार आहे. तर पुढची कमेंट काय आहे?
विष्णू पाटोळे सर आहेत लातूरमधनं, तर लातूरला पाऊस कसा राहील? तर मित्रा अहमदपूर परिसर तुमच्या उत्तर भागामध्ये पहिलेही सांगितले त्याच पद्धतीने आहे. आता पुन्हा पुन्हा तेच सांगणं देखील चुकीचं ठरेल. मध्यम सटकारा, बारीक सटकारा या सगळ्या गोष्टी तुमच्या भागामध्ये झाल्या आहेत. सर्वदूर हा पाऊस नाही, प्रत्येक पुन्हा पुन्हा ही गोष्ट सांगतोय. रिसोडला मित्रा उत्तर भागामध्ये मेहकर साईडला देखील पाऊस झाला आहे आज. काही ठिकाणी शेतकऱ्यांचे देखील व्हिडिओ आलेत. सेम तशीच पद्धत आहे, दोन चार दोन चार ठिकाणी पाऊस सुरू होईल, जास्त सर्वदूर पाऊस नाही आहे. शरद ठोंबरे सर जवखेड्याला आपण मगाशी कॉलवरती बोललो आहे, अशाच पद्धतीचं वातावरण आहे. उद्यासुद्धा तुमच्याकडे वातावरण बिघडणार आहे, पण इथून मागं जेवढं ढगाळ वातावरण होतं तेवढं ढगाळ वातावरण आता महाराष्ट्रातल्या सर्व भागात नाही आहे. फक्त जे खानदेश आणि मराठवाड्यामधले दोन भाग मी सांगितले त्या पद्धतीने आहे. फुलंब्रीला आता एवढी मोठी शक्यता नाही आहे. किरकोळ हलक्या सरी पेंडवलता पाऊस एखाद दोन गावांना दिवस मावळताच्या पिरियडला होईल, मोठी कंडिशन नाही आहे. हिंगोलीला मित्रा शंकुकाई सर उद्या वातावरण दुपारच्या वेळेला नांदेड मार्गे आणि यवतमाळ मार्गे ट्रान्सफर होणार आहे, दक्षिणेकडील बाजू ते घेणार आहे. उद्धव पावडे सर तुमचा तालुका कोणता हे माहीत नाही आहे, पण उद्या सकाळपासून तुमच्या भागामध्ये वातावरण बिघडायला सुरुवात होईल, मोठी सिस्टम नाही आहे. बुलढाण्याला आज मेहकर भागामध्ये काही ठिकाणी झाला आहे, उद्या मात्र तुरळक ठिकाणी होईल, मोठी कंडिशन नाही. सूर्यप्रकाश उद्या बरा राहील आणि जवळपास तुमच्या भागामध्ये जे आता सोलरसाठी शेतकरी तळमळ करतात की सोलर एक तर पाऊस पडेना आणि सोलरही चालना, थोडे दिवस थांबा, एकच दिवस थांबा, परवापासून तुमचं सोलर अजूनही चालेल. पण उद्यापासून उघडझाप असल्यामुळे ढगांची आणि सूर्यांची एक कॅम्पिटेशन चालणार आहे, त्यामुळे ऊनही कडक पडेल, घटकात कमी होईल, पण कामं तुमची सुरळीत चालतील, काही घाबरण्यासारखं कंडिशन नाही आहे. अनिल गोळे, विद्या देवी तहसील, तुमचा जिल्हा टाका गोळे सर. वैजापूरला हलके शितोळे झाले असतील मला वाटतं कालच्या डेटला, उद्या एवढी मोठी कंडिशन नाही आहे. तुळजापूरला दादा काही नाही आता, तुळजापूरला एक तारीख देण्याचा प्रयत्न करेल शुक्रवारची, एकच मिनटं पूर्ण चेक करून देण्याचा प्रयत्न करेल. ह्या दिवशी तुमच्याकडे वातावरण बिघडणार आहे सोलापूर मार्गे, पावसाची शक्यता नाही. एखाद्या ठिकाणी पेंडवळ झाला तो आपोआप वेगळा राहिला, कारण की ढगं निघणार आहेत. नंतर शनिवारनंतर वातावरण मोकळं होऊन जाईल आणि पुन्हा एकदा 11-12 तारखेनंतर वातावरण बिघडणार आहे, मात्र त्याला आपल्याला एक 24 तास तरी थांबावं लागेल. उद्याच्या लाईव्हमध्ये त्याचा आपण पूर्वकल्पना घेऊ. येवल्याला मित्रा आज सिन्नर वगैरे पट्ट्यात झाला आहे, आता सध्या इगतपुरीकडे चालू आहे. माझ्या माहितीनुसार इगतपुरीची पूर्व बाजू त्यांनी घेतली आहे, इगतपुरी सिन्नरची दक्षिण बाजू त्याच्यामध्ये चालू आहे. काही ठिकाणी वारं देखील सुटलं या भागामध्ये. सिन्नरमध्ये वाऱ्याने नेमकंच प्रवेश केला आहे आणि हे वातावरण संगमनेर शिर्डीला देखील जाऊ शकतं. पूर्वेकडनं येणार, पश्चिमेकडनं येणारं वातावरण आहे, त्यामुळे शिर्डी आणि सिन्नरच्या उत्तर भागामध्ये हलक्या सरी कोसळतील. मध्यरात्रीपर्यंत काही ठिकाणी वैजापूरच्याही सॉरी मनमाड आणि मनमाडच्या पूर्वेकडे हलक्या सरी कोसळतील, अशी कंडिशन आहे. कृष्णा साळवे सर, आपल्या सिल्लोडमध्ये शक्यता नाही आहे. उद्याचं जर सांगायचं झालं तुमच्या सिल्लोड परिसराचं, तर नाहीच, उद्या मालेगाव वगैरे परिसरात पडतील शितुळे, तुमच्याकडे नाही आहे. आणि एखाद्या गावाला ढग जमा होऊन जर पडलं तो मोठा अपवाद नाही आहे, कारण की वातावरण सध्या बाष्पयुक्त वारे महाराष्ट्रात आहे. फेंगलचे परिणाम अजून 2 दिवस कायम आहे, पण त्याची तीव्रता 80% कमी झाली आहे. दिगंबर मोहिते सर, सांगलीला आहे, तुमच्या सांगलीला शुक्रवार आणि शनिवार दोन्ही दिवस सटकारे आहेत, तेही दक्षिण साईडला. नक्कीच सचिन थेंबरे सर, धन्यवाद. इंडियन नॉलेज नावाचे चॅनल आहे अकोल्याचं. अकोल्याला दादा पावसाची शक्यता आता मावळली आहे. एखाद दोन ठिकाणी मला व्हिडिओ आलेत, पडलेत पेंडवल, तर आता तशी कंडिशन नाही आहे. इंडियन नॉलेज. तर पुन्हा कोणाची काही अपडेट असेल, माहिती असेल तर कळवा. कुठे कुठे पाऊस झाला आहे तुम्हीही टाकू शकतात. मला व्हिडिओ येतात व्हॉट्सअपनं, पण तुम्ही कधीही कमेंटमध्ये शेअर करत चालत नाहीत. जय शिवराय नवनाथ खांडे सर. आता उद्याच्याला तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये पूर्व भागांमध्ये काही ठिकाणी पेंडवणी पावसाचा अंदाज आहे. माजलगाव पट्टा विशेष, ठीक आहे. परभणीची पण साईट आहे त्याच्यामध्ये. अहिल्यानगरला आज रात्री काय नाही मित्रा, थोडीशी संगमनेरची उत्तरेकडील बाजू आहे, बाकी तुमच्याकडे नॉर्मल कंडिशन आहे. मालेगाव उद्या आहे चेतन बोडके सर. परळी वैजनाथला उद्या आहे बंडू काळे सर. काल आज पहाटे जे झालं आहे तसेच पद्धतीचं आहे, पण उद्या गरमीमुळं होणार आहे. एखाद दोन ठिकाणी थोडे थोडे मोठे राहतील. शरद काकडे सर, जय शिवराय, धन्यवाद. अहिल्या तालुका सांगा सर रात्री. तर अहिल्यानगरचं सांगितलं ससे सर, तुमच्या उत्तर भागामध्ये संगमनेर एरियामध्ये थोडं ढगांची निर्मिती होणार आहे, तिकडेच एखाद दोन गावांना पडेल. मित्रांनो सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर मोठी कंडिशन नाही, विनाकारण हट्ट धरू नका, कारण की राज्यामध्ये जे सिस्टम घडलेलं आहे त्याच्यामध्ये आता 50 ते 60% आजच फरक पडला आहे आणि मालेगाव वगैरे भागामध्ये ही सिस्टम उद्या थोडी वाढणार देखील आहे. एकीकडे फरक पडतो आणि एकीकडे सिस्टम वाढते देखील आहे. तर मला वाटतं इतक्यावर मी लाईव्ह थांबावा, कारण की मोठी कंडिशन नाही. पुन्हा एकदा सायक्लॉनबद्दल बोलणार आहोत. तर लक्षात घ्या, दिनांक 8 तारखेला सायक्लॉनचं निर्मितीसाठी बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर तयार होणार आहे. उद्या धुळ्याला पाऊस आहे मित्रा, किशोर सर, पण पाऊस सर्वदूर नाही. पहिल्यापासून सांगतो, फोकस करा. चुकीची कमेंट करण्या अगोदर मी तुम्हाला हे पहिलेही सांगतोय की पाऊस हा सर्वदूर नाही आहे. 25%मध्येही त्याचे 3 प्रकार आहेत. एखाद दोन ठिकाणी पेंडवलता, एखाद दोन ठिकाणी पत्रावून पाणी वगळासारखं, बाकीच्या ठिकाणी नुसतं थोडे गोमतेर शिपवल्यासारखं, बाकी वेगळी कंडिशन नाही आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्रीवादळ, एक सायक्लॉन तयार होत आहे पुन्हा एकदा. त्याचा पॉंडिचेरी, दक्षिण महाराष्ट्र, कर्नाटक, सॉरी दक्षिण महाराष्ट्र आणि दक्षिण कर्नाटक या भागांमध्ये असर आहे. पण वारे हे पुन्हा बंगालच्या उपसागराकडनं पोषक ठरल्यामुळे महाराष्ट्रावरतीही त्याचे परिणाम होऊ शकतात. पण सध्याच्या तारखेला म्हणजे आज 4 डिसेंबरला धुई आणि ढगाळ वातावरणाचा परिणाम महाराष्ट्रावरती ही पुढील आठवड्यात होऊ शकतो, हे देखील तुम्हाला मी सांगू शकतो. पण त्यानंतरही मोठी कंडिशन सांगायचं म्हटलं तर आपल्याला जवळपास 5 डिसेंबर थांबावं लागणार आहे. 6 डिसेंबरला याचा काय जोर राहील, याची कशी कंडिशन असणार आहे, शेतकऱ्यांनी पुढे चालून कसं नियोजन करायचं आहे हे तुम्हाला येत्या 48 तासाच्याही अगोदर मी नक्की कळवणार आहे.